नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कोणत्या तारखेदरम्यान भरेल, तसेच रखडलेले मानधन युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा केले जातील आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे हिवाळी अधिवेशन दरम्यान होणारं युवा प्रशिक्षणार्थ्यांचं आंदोलन. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सर्वप्रथम आपण हिवाळी अधिवेशन संदर्भात थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर हे राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरामध्ये आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या दरम्यान पार पडणार आहे. काल विधानसभा आणि विधान परिषद विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे हे हिवाळी अधिवेशन दिनांक तेरा आणि चौदा म्हणजे शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी देखील दोन्ही सभागृहाचे काम चालू असणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत तो म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या रखडलेल्या मानधनासंदर्भात. तर युवा प्रशिक्षणार्थी मित्रांनो, तुमचे रखडलेले मानधन फेब्रुवारी महिन्याचे असेल, ऑक्टोबर असेल, सप्टेंबर असेल, तर या सर्व महिन्याचे रखडलेले मानधन तुमच्या या आठवड्याभरामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. या संदर्भात लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी काल मुंबई येथे श्रीमान माळी साहेबांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीदरम्यान त्यांनी युवा प्रशिक्षणार्थ्यांचे रखडलेले मानधन तात्काळ वितरित करण्यात यावं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर ऑक्टोबर महिन्याचं ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं हजेरीपट अपलोड करायचं बाकी राहिलेलं आहे अशांकरिता देखील आनंदाची बातमी असणार आहे, कारण ऑक्टोबर महिन्याचं टॅब पुन्हा एकदा री ओपन केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमची अटेंडन्स या ठिकाणी अपलोड करायची बाकी राहिली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकणार आहात. ओके. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर हिवाळी अधिवेशन दरम्यान नागपूर येथे युवा प्रशिक्षणार्थ्यांचं आंदोलन पार पडणार आहे. या संदर्भात देखील लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी लेखी निवेदन माळी साहेबांना दिलेलं आहे. जर तुमचा रिजॉइनिंग नंतर अद्याप एकही महिन्याचा पेमेंट झाला नसेल तर तुम्हाला कृपया करून तुमचा इनव्हॉइस नंबर पाठवायचा आहे. तर तुमचा इनव्हॉइस नंबर तुम्हाला तुमच्या सहाय्यक आयुक्तांकडून मिळेल, तो म्हणजे जिल्हा कौशल्य केंद्रावरती जावे लागेल. सहाय्यक आयुक्तांकडून तुम्हाला तुमचा इनव्हॉइस नंबर घ्यावे लागणार आहे. ओके. आणि आता तिसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं होणारं नऊ डिसेंबर रोजी आंदोलन अर्थात मोर्चा हे विधान भवनावरती धडकणार आहे. आता या मोर्चाची जी टॅगलाईन आहे, आम्ही पुन्हा येणार, पुन्हा येणार आणि कायमस्वरूपी रोजगार मिळवणार, या टॅगलाईन खाली हा मोर्चा जो आहे तो काढण्यात येणार आहे.
जर राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि मी पुन्हा येईन असं म्हणत पुन्हा एकदा राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवत असतील, तर या राज्यातील सुशिक्षित युवा प्रशिक्षणार्थी ज्यांना हे प्रशिक्षण देऊन पुन्हा बेरोजगार करण्यात आलं आहे, तर त्यांना कायम रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी घेऊन थेट विधान भवनावरती धडकणार आहे. ओके, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि हो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे, आपल्या इतर प्रशिक्षणार्थी बांधवांपर्यंत नक्की शेअर करायचं आहे. धन्यवाद.